मतदान प्रक्रिया सुरू झाली.
आज सकाळी 7:30 वाजता आपल्या महाराष्ट्रातील सर्वच महानगरपालिकांमध्ये मतदान हे उत्स्फूर्तपणे सुरू झालं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच अनुषंगाने अहिल्यानगर शहराच्या अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये देखील मतदानाची प्रक्रिया सकाळी 7:30ला सुरू झाली. बरोबर एक मोठ्या उत्साहाचं वातावरण प्रत्येक मतदाराच्या माध्यमातून मतदार रांगा पाहून आपल्याला पाहायला मिळतंय. तर निश्चितच एक लोकांच्या मनामध्ये एक चांगल्या प्रकारे मतदानाला गेलं पाहिजे अशी एक भावना आहे आणि त्याच प्रकारे या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी चांगल्या पद्धतीनं जास्तीत जास्त मतदान हे नागरिकांनी करावं असे एक नम्रतेचं आव्हान मी सर्वच अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आमच्या मतदार बंधू भगिनींना करतो.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी EVM मध्ये बिघाड झाल्याचं पाहायला मिळतंय. रोहित पवार आरोप करतायत, त्या आरोपाकडे कसं बघता?
नाही, प्रत्येक निवडणुकीमध्ये काही ना काही होत असतं, त्यामुळे लोक दरवेळेसच हे बोलत असतात.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.